माऊलींनो, आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दत्तांचे नामस्मरण कसे करावे, ते करताना काय करावे किंवा काय करू नये हे पाहिले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांचे प्रभावी दत्त मंत्र कुठले आहेत आणि ते मंत्र नित्यनेमाने पठण केल्याने आपणास कुठली फलप्राप्ती होते ते आज आपण पाहूयात. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. एकाक्षरी दत्त मंत्र हा दाम. एकाक्षरी दत्त मंत्र हा दाम मंत्र जपला नित्याने तर दत्तगुरूंची कृपा अखंड प्राप्त होते व सिद्धी प्राप्त होते. हा मंत्र रोज 11 वेळेस किंवा 21 वेळेस किंवा 108 वेळेस जपावा. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जेवढा जास्त जमेल तेवढा जपावा. हा मंत्र जाप नित्य केल्याने पितृपीडेतून मुक्ती मिळते आणि पितरास मुक्ती आणि सद्गती प्राप्त होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा नित्यकरिता जप दत्त महाराज करतील आपले संरक्षण. दाम ओम ह्रीम क्लीम ग्लौम द्राम दत्त मंत्र हा असे अत्यंत प्रभावी नित्य जपता प्राप्त होईल योग सिद्धी आपणासी. दत्तात्रेय अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा. स्नानविधी आटोपोनी करता जप या मंत्राचा प्राप्त होते दत्त महाराजांची पूर्ण कृपा आपल्याला निहोतात पूर्ण आपल्या मनोकामना. द्राम दत्तात्रेय नमहा करता नामस्मरण प्राप्त होते दत्त महाराजांचे संरक्षण कवच. दत्तात्रेय गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी करता नित्यपठन होईल दत्तांची कृपा संपादन. आध्यात्मिक उन्नतीसाठी जपावा जय जय दत्त जय गुरुदत्त. कृपा प्रसाद प्राप्त करण्या महाराजांचा जाऊनी शरण त्यांना जपा श्री दत्त शरण मम. आध्यात्मिक उन्नती व कामनापूर्तीसाठी जपावा गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु हा मंत्र. दूरीकृत्य पिशाचार्ती जीवयित्वा श्रुतं सुतम योबुध भदिरदः सिंधः सह नः संतती वृंदीकृत. जपावा हा मंत्र रोज 21 वेळा. वंशवृद्धीत येत असतील जरी अडथळे तर या मंत्राचे अवश्य पठण आपण करावे. ज्यांना नाही संतान किंवा झाल्यास त्यांना होत असेल त्यांचा मृत्यू तरी हा मंत्र जपावा आपण सर्वांनी.
दारिद्र्य निहरण्या दुःख शुचिर्भूत होऊन 108 वेळा जपावा पुढील मंत्र आपण, तर सुटतील माऊलींनो सर्व पैशांचे प्रश्न, निमिटतील विवंचना. दारिद्र्य विप्र गेहेयः शाकं भुक्तोत्तमजीयं ददौ श्री दत्तदेवः स दारिद्र्याश्री प्रदोवतु. होण्यासाठी आपली कार्यसिद्धी व मनोकामनांची पूर्ती तर दर गुरुवारी कोणत्याही दत्त मंदिरात जाऊन जपावा खालील मंत्र 11 वेळा. ओम ह्रीं श्रीं क्लीं ओम ओम नमो भगवते दत्तात्रेयाय. पतीस मिळण्या दीर्घायुष्य व लाभण्या स्त्रीस अखंड सौभाग्य. स्त्रियांनी जपावा पुढील मंत्र रोज सायंकाळी लावून सांजवात करावा 11 वेळेस मंत्र पठन. जीवयामास भनिरम मृतम सत्याहि मृत्युः मृत्युंजयः स योगींद्रः सौभाग्यं मे यप्रच्छतुः. समजा एखादी वस्तू आपली गेली असेल किंवा झाली असेल नष्ट, तर पुढील मंत्र जपल्यास ती पुन्हा प्राप्त होते, असे आहेत काही जणांचे अनुभव. मंत्र आहे पुढील प्रमाणे, रोज नित्य नेमाने जपावा माऊलींनो, जमेल तसा तुम्ही. कार्तवीर्योर्जुनो नाम राजा बाहू सहस्त्रवान तस्य स्मरणमात्रेण गतं नष्टं च लभ्यते. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः जपावा 11 किंवा 21 किंवा 108 वेळा. जपल्यास होते शीघ्र फलप्राप्ती, निहमखास होतात आर्थिक अडचणी दूर मंत्र जपल्याने. सर्व तापापासून जर हवी असेल मुक्ती तर जपावा ओम द्राम हा मंत्र रोज माऊलींनो तुम्ही. अकस्मित आलेले गंडांतर करण्या दूर जपावा 21 किंवा 108 वेळा पुढील मंत्र सकाळी किंवा रात्री जरूर. ओम श्रीम ह्रीम क्लीम ग्लौम द्राम. दत्त गायत्री मंत्राच्या मनोभावे पठनाने प्राप्त होते योग आणि सिद्धिवाचेची. मंत्र आहे बघा. दत्तात्रेयाय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात. घरातील बाधा पिशाच्च बाधा होतील नष्ट जरी म्हणाल दत्तांचा पुढील प्रभावी मंत्र. दत्तात्रेय हरे कृष्ण उन्मत्तानंददायक दिगंबर मुने बाल पिशाच ज्ञानसागर.
असे वेगवेगळ्या प्रकारचे अजूनही आहेत अनेक दत्तांचे प्रभावी मंत्र. यापैकी कुठलाही एक मंत्र निवडून जपावा सद्भावनेने तुम्ही 11 किंवा 21 किंवा 108 वेळा. मग सांगा दत्तगुरूंचा आशीर्वाद, दत्तगुरूंचा मिळणारच ना कृपाशीर्वाद आपणाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.